लाडकी बहीण योजनेतून सव्वीस लाख चौतीस हजार बोगस महिलांनी लाभ घेतला असल्याचे समोर आले होते. यामुळे सरकारचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले आहे. मात्र लाडक्या बहिणींचे नियम डावलून जे लाभ घेतात त्यांचे धाबे दणाणणार आहेत. आता फसवणुकीला आळा घालण्यासाठी सरकारने पात्र लाभार्थ्यांचे ई केवायसी करण्याचा निर्णय घेतला आहे. ई केवायसी करून फेरपडताळणी केली जाणार आहे. यामुळे आणखीन काही बोगस लाभार्थींची माहिती समोर येईल. जर तुम्ही हे वेळेत केलं नाही तर तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळे आता सर्व महिलांना ई केवायसी करावे लागणार आहे. ई केवायसी पूर्ण करणाऱ्या महिलांनाच योजनेत पुढचा लाभ मिळणार आहे. लवकरच ही प्रोसेस सुरू केली जाईल. राज्य सरकारकडून ई केवायसीच्या माध्यमातून प्रत्येक लाभार्थ्यांची कागदपत्रांची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. या केवायसी तपासणीत वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, कुटुंबात सरकारी कर्मचारी किंवा निवृत्त कर्मचारी आहेत, कुटुंबात आयकर भरतात, माजी सध्याच्या आमदार, सांसद किंवा उच्चपदस्थ सरकारचे अधिकारी आहेत, कुटुंबाकडे ट्रॅक्टर वगळता चारचाकी वाहन आहे, ज्या महिलांना इतर योजना अंतर्गत दरमहा लाभ उपलब्ध आहे अशा महिलांना वगळणार. ज्या महिला लग्नानंतर महाराष्ट्र सोडून इतर राज्यात स्थलांतरित झाल्या त्यांना योजनेतून वगळले जाणार आहे. त्यामुळे आता केवायसी झाल्यानंतरच काय ते लाडक्या बहिणींच्या पदरी पडणार आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा उठवणाऱ्यांविरोधामध्ये सरकारनं राबवलेल्या शोध मोहिमेमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच काही ज्येष्ठ मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक बोगस लाभार्थी आढळले, ज्यामुळे राज्यभरामधील सर्व पात्र लाडक्या बहिणींची पुन्हा ई केवायसी पद्धतीनं पडताळणी करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. राज्यभरात सव्वीस लाख चौतीस हजार बोगस लाडक्या बहिणींनी दरमहा दीड हजारांचा निधी घेऊन सरकारची फसवणूक केली.